जेणेकरून जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांना याचा फायदा होण्यासाठी प्रयत्न करण्यात आलेला आहे. कृत्रिम हातपाय बसवणे तसेच कॅलिपर्समुळे माझ्या सर्व दिव्यांग बांधवांना सर्वसाधारण आयुष्य जगण्यासाठी फार मोठी आज याच्यात मदत होणार आहे. आणि या कार्यक्रम प्रसंगी आज जे आपण आपलं रोजचे दैनंदिन वावरत असताना जे दिव्यांग बांधवांना ज्या रोजच्या अडचणी येत होतात सर्वसाधारण जीवन जीवन जगण्यासाठी, त्या कार्यक्रमाची दखल घेऊन आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कॅबिनेट मंत्री माननीय जयकुमार भाऊ यांचे विशेष प्रयत्न. नमस्कार. माननीय नामदार आदरणीय श्री श्री जयकुमार भाऊ रावल, शिंदखेडा विधानसभा तथा कॅबिनेट मंत्री, पणन व राजशिष्टाचार, महाराष्ट्र शासन यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा प्रशासन, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद धुळे तसेच एस आर ट्रस्ट मध्य प्रदेश टॅलेंटो यांच्या संयुक्त विद्यमाने आजच्या या साकारलेल्या कार्यक्रमाप्रसंगी.
आपल्या तालुक्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत असो, जे जे शक्य आहे त्या ला-, वैयक्तिक लाभाच्या योजना असो की सामाजिक हिताच्या योजना असो, सिंचन, शिक्षण, उद्योग यावर तर ते काम करतातच, पण वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठीही फार मोठं योगदान देतात. आताच बघा, या ट्रस्टकडून आपल्या सर्व दिव्यांग बांधवांसाठी त्यांनी जयपूर फूट असो, हात असो, जे अवयव आहेत ते देण्याचा प्रयत्न करतात. सिंचन विहिरी असो.